नमस्कार मित्रांनो, वेड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरीच्या घरी पंचायत जमलेली असते. तर आता अण्णा म्हणत असतात, बोल मंजिरी, कशासाठी बोलवलंय तू आम्हाला इथे? तेव्हा आता पंचायतवाले लोकही मंजिरीला विचारू लागतात. तर आता मंजिरी म्हणू लागते, ते अण्णा बैलगाडी शर्यत मी जिंकले होते ना, त्याच विषयी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, जे आजपर्यंत मी कुणालाही सांगितलं नव्हतं. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हो का मंजिरी, मग बोल ना, तुला काय सांगायचं होतं बोल. आता मात्र मंजिरीच्या तोंडातून शब्द निघत नसतात, कसं काय बोलावं तिला काही सुचत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांबा मी आलेच, असे म्हणून आता मंजिरी आतमध्ये जाते. तेव्हा राया इथे मनाशीच म्हणत असतो, ठरल्याप्रमाणे आता सगळा काही जो प्लॅन केलेला आहे ना तसंच होऊ दे, म्हणजे कसं मंजिरीची ट्रॉफीही तिला जाईल आणि कानातलंही तिला नक्की भेटेल, पण अजून ही माणसं कशी आली नाही, असा आता राया इथे विचार करत असतो. त्याच वेळेस आता इकडे जीजी, रुजिदा, नाना तिघेही मंदिरात आलेले असतात. जीजी मात्र छत्री घेऊन बाहेरच उभी असते, कारण थोडासा पाऊस चालू असतो. तर आता रुजिदा आणि नानांचं दर्शन होतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा धर प्रसाद घे. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, त्या देवाने कुठलं आपलं एवढं भलं केलंय त्याचा प्रसाद खायला, खा तुम्हीच, मला नकोय. तेव्हा आता जीजी इथे मनाशीच म्हणत असते, या रुजिदाला पण ना काय देवाला दर्शनाचे डोहाळे लागलेत, एवढ्या पावसाचं घरीच थांबायचं तर आली इकडे दर्शन घ्यायला. मला ना बिलकुल पटत नाही या देवळात यायचं. मागच्या वेळेस मंजिरीबरोबर आले होते तेव्हा तो राय आधी आला मध्ये आणि मग सगळा घोळ झाला होता, आणि आता पुन्हा रुजिदाबरोबर आले तर हा पाऊस. तर आता लगेच नाना म्हणू लागतात, रुजू चल मग निघायचं का? तेव्हा रुजिदा म्हणते, नाही नको नाना, इथे खूप मस्त वाटतंय ना, वातावरण किती प्रसन्न वाटतंय ना, इथेच थांबू ना जरा वेळ. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं घरच्या माणसांची मनं जर चांगली असतील ना तर घरी पण असंच प्रसन्न वातावरण असतं, पण आपल्या घरी नाही आहे ना तसं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, आणि असं प्रसन्न वातावरण आपल्या घरी राहणार पण नाही नाना, कारण आपली मम्मी माहिती आहे ना कशी, माझी मम्मी ना फक्त कटकट कटकट करत असते आणि तिच्या मनात काही ना काही चालूच असतं, त्यामुळे असं वातावरण आपल्या घरी तरी नाही राहू शकत. तेव्हा नाना म्हणतात, जाऊ दे गं, बरं थांबू थोड्या वेळ. तर आता जीजी ही बाहेर उभी असते, आता त्यांना ती आवाज देऊ लागते. त्याच वेळेस इकडे इन्स्पेक्टर जय आपल्या हवालदारांना सांगत असतो, पटकन त्या म्हातारीला शोधून काढा, कुठे गेली काय माहिती. त्याच वेळेस त्याला समोर आता देवळाबाहेर उभी असणारी जीजी दिसते. तेव्हा लगेच तो फोनवरती म्हणू लागतो, नाही नाही म्हातारी दिसली, सापडू नका, आता झालंय काम. तेव्हा लगेच आता जीजीला बघतात जय मनाशीच म्हणू लागतो, अगं बाई तू तर माझा हुकमाचा एक्का आहे आणि तू इकडे काय करतेस, लवकर तुला घरी घेऊन जावं लागेल. तेवढ्यात आता जय तिथे येतो आणि म्हणतो, जीजी नाना तुम्ही इकडे काय करताय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे तू एवढ्या पावसाचा देवळात आलाय, आत्ताच तुझी आठवण काढत होते रे बाबा. तेव्हा जय म्हणू लागतो, अहो पटकन घरी चला, तुमच्या घरी पंचायत भरली, तुम्हाला काही माहिती नाही का?
तेव्हा लगेच नाना आणि जिजीला तर धक्काच बसतो. आता मात्र रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे, याने सगळं सांगितलं, आता काय करायचं? तेव्हा जिजी म्हणू लागते, काय पंचायत कशासाठी? मंजिरी काही बोलली नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं असं काही नसेल, खोटं असेल हे, नाहीतर आपल्याला सांगितलं असतं ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अहो मला फोन आला होता, खरं बोलतोय मी, चला पटकन, आपण वेळ कशाला वायाला घालतोय. तर इकडे मंजिरी आता घरातून ती बैलगाड्या शर्यतीच्या वेळी जिंकलेली ट्रॉफी हातात घेऊन येते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, ट्रॉफी घेऊन आली ही, नेमकं काय चालू हिच्या मनात, बघावं लागेल. आता शशिकला मंजिरीकडे जाणार, तेच पंचायतीवाले म्हणू लागतात, शशिकला बाई तुम्ही इथेच थांबा, ती येते ना इकडे. तेव्हा आता मंजिरी जड पावलांनी ती ट्रॉफी घेऊन बाहेर आलेली असते. आता मंजिरी सर्वांसमोर ती ट्रॉफी घेऊन म्हणू लागते, मला ना ही ट्रॉफी अण्णांना द्यायची, असे म्हणून आता लगेच मंजिरी सर्वांसमोर ती ट्रॉफी अण्णांच्या हातात देऊ लागते. आता लगेच अण्णाही ती ट्रॉफी घेतात आणि लगेच हळूच दुसऱ्या हाताने मंजिरीच्या हातात कानातलं देतात. आता मात्र मंजिरी ते कानातलं हातात आपल्या मुठीत ठेवते आणि डोळे झाकून आता देवाकडे प्रार्थना करत असते. कसं काय आता सगळ्यांसमोर काय बोलणार आहे मंजिरी, याचं तिला खूप दडपण आलेलं असतं. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतात, अगं मंजिरी, ही ट्रॉफी तर तू जिंकली होतीस ना, मग तू ती मला का देते, कशासाठी बोलवलंय सांग ना सगळ्यांना, अगं मंजिरी बोल ना. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणते, हो हो सांगते. आता मंजिरी पुन्हा म्हणू लागते की मला ना ती ट्रॉफी मिळाली होती, पण असं ती ततमम करू लागते. त्याच वेळेस ते पंचायतीवाले म्हणू लागतात, अगं मंजिरी, ही ट्रॉफी तू अण्णांना दिलीच का? अगं तो तुझा मान सन्मान आहे सगळं काही, मग का देतेस तू अण्णांना, बोल पटकन, तुला काय म्हणायचंय? आता मंजिरी काही बोलणार तेच राया म्हणू लागतो, ए ततमामा काय करते मिस फायर, आणि तू माझ्या अण्णासमोर काय बोलणार आहे? अण्णा तुम्हीच एक भाषण ठोकून टाका. आता लगेच टिपिकल डंकी लोकांना आरडायला लावतात, भाषण अण्णा तुम्ही दोन शब्द बोला, असे जोरजोरात ओरडू लागतात. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया कशाला माझं भाषण, ती बोलते ना, ती काय सांगते ते ऐकू दे ना. तेव्हा राया म्हणतो, असं कसं अण्णा, तुमच्यासमोर ती कसं बोलेल, नाही नाही आपल्याला नाही आवडणारा, तुम्ही बोला, तिला नका बोलू देऊ. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, नाही रे राया, गप्प बसा बरं जरा, शांत व्हा तुम्ही, ती काहीतरी सांगते ना आपल्याला कशासाठी बोलावलंय, मग सांगू द्या की तिला. तेव्हा मंजिरीला आता अण्णा म्हणू लागतात, मंजिरी बोल, तुला काय बोलायचंय, बोल बरं पटकन, सगळ्यांसमोर बोल. आता मंजिरी लगेच म्हणू लागते, मी ही शर्यतीत म्हणजे ट्रॉफी जिंकली होती, मान सन्मानही मलाच मिळाला होता, पण खरं तर ही ट्रॉफी मी खोटेपणाने असे म्हणणार. त्याच वेळेस आता लगेच तिथे जीजी येते आणि म्हणते, मंजिरी हे सगळं काय चालू आहे? पंचायत का आली आपल्या घरी? काय प्रकार आहे हा सगळा आणि तू काही बोलली नाही? तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, अगं मंजिरी तू बोलणार होती ना, बोल पटकन बोल. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे सगळं काय आहे अण्णा, तुम्ही इथे का आलायत? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, मला ना तुमच्या मुलीने बोलावले म्हणून इथे आलोय आम्ही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी हे सगळं काय आहे आणि ही ट्रॉफी का आणली तू बाहेर आणि त्यांना का देते ती ट्रॉफी? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, थांबा तुम्ही जरा वेळ, ती सांगते ना सगळं काही. मग तर आता लगेच राय म्हणू लागतो, अण्णांचा जय जयघोष झालाच पाहिजे. आता सर्व लोक अण्णांचा जयघोष करू लागतात. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, गप्प बसा रे, थांबा ना, ती बोलते ना. तेव्हा लगेच आता ठरल्याप्रमाणे मंजिरी म्हणू लागते, मला सगळ्या गावांसमोर सांगावंच लागेल की मी खोटेपणा करून ही ट्रॉफी मिळवली, नाहीतर अण्णांचं आणि माझं जे काही ठरलं आहे ना ते सगळं विस्कटून जाईल. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, खरं तर ही ट्रॉफी मी खोटेपणाने म्हणणार तेच पुन्हा आता लगेच रायाने प्लॅन केलेले ते लोक आलेले असतात. आता लगेच ते लोक म्हणू लागतात, अण्णा तुम्हाला सोलापुरी भूषण पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलो आहे. त्याच वेळेस आता मंजिरी ती ट्रॉफी अण्णांच्या हातात देत असते. तेव्हा लगेच ते लोक म्हणू लागतात, ही तर बैलगाडा शर्यत जिंकल्याची ट्रॉफी ना, आणि अण्णा तुम्ही ती ट्रॉफी परत घेता की काय? तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही नाही नाही, मी कशाला परत घेईल. तेव्हा राया लगेच अण्णांना बाजूला ओढत नेतो आणि म्हणू लागतो, अण्णा अरे बापरे, तुम्ही तर पद्मभूषण झाला, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन हा. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे पद्मभूषण नाही, सोलापुरी भूषण म्हणतात त्याला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतात, अरे अण्णा पण आता तुम्ही त्या पोरीकून जर ही ट्रॉफी घेतली आणि त्यांनी सगळीकडे ही बातमी लीक केली तर पुन्हा अण्णांनी हिसकावून ट्रॉफी घेतली असं होईल, नको नको घेऊ नका ती ट्रॉफी, त्या पोरीलाच देऊन टाका. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, गप रे तू, तुला खूप त्या पोरीची बाजू. तेव्हा राया म्हणतो, नाही नाही, मग एक काम करा, देऊन टाका, घेऊन टाका आपली आपली ट्रॉफी, नकोच देऊ त्या मिस फायरला ट्रॉफी. कसं आहे ना, तिला आपल्याला फक्त त्रास द्यायचा आहे ना, मग देऊच नका, सगळ्यांसमोर तिच्याकडून बोलूनच घ्या की ही ट्रॉफी माझी म्हणून. तेव्हा लगेच अण्णा म्हणतात, गप रे राया तू, मी ठरल्याप्रमाणे करतोय ना सगळं, गप्प बैस तू. आता अण्णा लगेच इकडेच समोर येतात. तर लगेच ते रायाने बोलावलेले मीडियावाले म्हणू लागतात, अण्णा तुम्ही ही ट्रॉफी परत घेणार आहात का? यांना नाही देणार का ती ट्रॉफी? ट्रॉफी तर मंजिरीला मिळाली होती ना. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, म्हणून तर पंचायत बोलवली नाही ते. कसं आहे ना, ही पोरगी खूप जिद्दी आहे, धाडसी आहे, तिचं धाडस बघून मी खरंच चॅट झालो होतो, त्यामुळे मी पंचायत बोलवली आणि पुन्हा एकदा मी मंजिरीचा मान सन्मान तिला मिळावा म्हणून ही ट्रॉफी मी स्वतः तिला देतोय. तेव्हा आता लगेच अण्णा मंजिरीच्या हातात ती ट्रॉफी देऊ लागतात. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. त्याच वेळेस लगेच आता मंजिरी हळूच अण्णांना म्हणू लागते, अहो अण्णा पण ती ट्रॉफी.
तेव्हा अण्णा म्हणू लागतात, मंजिरी बाळा, ती ट्रॉफी तुझीच आहे, तुझ्याकडेच राहू दे, तुझ्याकडे जपून ठेवा. आता लगेच अण्णा त्या लोकांना म्हणू लागतात, चला पटपट, तुम्हाला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे ना, चला केबिनमध्ये जाऊया. पण मी इकडे हे कुणी सांगितलं तुम्हाला? आता मात्र ठरल्याप्रमाणे रायाचं नाव घ्यायचा असा प्लॅन असतो, पण मात्र इन्स्पेक्टर जयने हा सगळा प्लॅन बदलवलेला असतो. तेव्हा लगेच ते लोक म्हणू लागतात, इन्स्पेक्टर जय घोरपडेंनी. आता मात्र सगळेजण जयची वावा करू लागतात. तर आता लगेच जीजी आणि नाना खुश होतात आणि म्हणतात, अरे बापरे, जयने, जयमुळेच हे लोक इकडे आले हो की नाही? आणि सगळ्यांसमोर मंजिरीला ट्रॉफी मिळाली असं सगळ्यांना वाटू लागतं. तर आता लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, कानातलंही मला मिळालं आणि माझा मान सन्मानही माझ्याकडेच राहिला. हे सगळं कसं झालं विठुराया? हे सगळं खूपच अचानक झालं ना. आता मात्र रायाही इथे खुश होतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर, तुला बोललो होतो ना, तुझी ट्रॉफी आणि तुझं कानातलं तुझ्याकडेच राहील, पण हा बोका ऐनवेळेस मध्ये येऊन प्लॅन पलटवला, म्हणजे सगळी बाजी याच्या बाजूने घेतली, याचं नाव आलं म्हणून. नाही नाही नाही, याला मी सोडणार नाही. आता मात्र अण्णा सर्व लोक निघून गेलेले असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी बघ, आज पुन्हा एकदा सगळ्या गावासमोर तुला ट्रॉफी मिळाली, ते पण बघ जयमुळे, जयमुळे सगळं झालंय ना. तर आता लगेच राया तिथून निघालेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, थांब ना, कुठे चाललाय? हा सगळा जो तू प्लॅन आखला होता ना, त्याचं तुला बक्षीस भेटायला हवं की नाही, इकडे. आता लगेच जय जीजीसमोर रायाला घेऊन जातो आणि जीजीला म्हणू लागतो, जीजी बघा, हाच तो माणूस आहे, यानेच हा सगळा खटाटोप उभा केला होता, पंचायत बोलावली ती का? कारण मंजिरीला जी ट्रॉफी मिळाली ना, ती पुन्हा हिसकावून धमकावून अण्णांना द्यायची होती. हा सगळा प्लॅन होता हा रायाचा. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, का तू माझ्या मुलीच्या मागे लागलाय, का असं करतोय तू? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी लगेच जीजीला म्हणू लागते, जीजी बास बास झालं तुझं, तू अति बोलतेस आता, रायाने हे सगळं काही केलेलं नाही आहे. आता मात्र जयसमोर मंजिरीने मिस फायरने म्हणजे रायाची बाजू मांडलेली असते. रायाचा खरापणा सच्चेपणा सगळ्यांसमोर मंजिरी कसा आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.